चला, आवाज येते का आपला क्लिअर? आवाज येते एक मेसेज टाकून द्या फास्टमध्ये. जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद. आवाज येते का आपला पाबरं क्लिअर? सोपान, आवाज येते का पाबरं क्लिअर? क्लिअर आवाज आहे का आपला? पा पोलीस भरती खरंच होणार का? हा बरं बरं, चला रिप्लाय मी प्रत्येकाचा रिप्लाय देतो. तुम्ही फक्त काय करा, आवाज येत आहे का आपला एकदा सांगून द्या बरं. चिंटू हो सर, हो. सोपान हो, बरं चला चला, आवाज येत आहे, चला क्लिअर झाला, आवाज येत आहे. जास्तीत जास्त पोट्टे जुळले पाहिजे व्हिडिओले, म्हणजे पोराच्या पोराचे प्रश्न निर्माण झाले पाहिजे. प्रश्न निर्माण झाले की काय होते, त्याचं उत्तर काय ना की आपण देतो, म्हणजे त्या उत्तरावर बाकीचे समाधान होते. म्हणजे एखाद्याचा प्रश्न केला की सर किती लिस्ट लागन, ग्राउंडमध्ये किती पाहिजे, पेपरमध्ये किती मार्क घ्या लागन, किंवा पुढची भरती कधी येईन, ह्या भरतीत ट्रेनिंगवर काय, मेडिकल काय, कोणताही प्रश्न असो, प्रश्न महत्त्वाचा आहे, निर्माण झाला पाहिजे. त्याच्यासाठी काय करा, जास्तीत जास्त तुम्ही जेवढे आले असाल दहा बारा जण आता, त्याच्यासाठी पहिले आप ह्या व्हिडिओची लिंक काय करा, आपापल्या पोलीस भरतीचं एखादा व्हॉट्सअप असेल, तुम ग्रुप असेल तुमच्याजवळ, किंवा चॅनल असेल एखादा टेलिग्रामचं, किंवा कोणताही असेल तर काय करा, नमस्कार नमस्कार जाधव सर, बरं ठीक आहे, तर शेअर करा पहिले, सर्वप्रथम शेअर करा. खूप व्हिडिओमध्ये माहिती भेटणार तुम्हाला, जास्तीत जास्त माहिती भेटन. रायगडचा कट ऑफ किती लागेल? <laughs> बरं, आता छत्तीस जिल्हे आहे, छत्तीस जिल्ह्याचा कट ऑफ इथं सांग <laughs> मी नाही सांगू शकत तुम्हाला, काय एक अंदाज असते तो, ठीक आहे. आता किती जागा आहे तिथं, किती फॉर्म आलेले आहे, पोराचं फिजिकल कसं आहे, ठीक आहे. चला बा, काय प्रश्न आहे टाका रे, खटाखट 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 कमेंट टाका बरं फास्टमध्ये. पहिले तर शेअर करा, व्हिडिओची लिंक शेअर करा तुम्ही, पोरं जास्तीत जास्त जुळले पाहिजे. Good morning sir, Dnyandev Dongre, good morning भावा, good morning, very good morning.
चला पंधरा जण जुळलेले आहे, कमीत कमी पन्नास जण जरी असले तर बरं वाटतं थोडं. मुंबई चालक मेरिट केव्हा लागेल? झाला मुंबईची मेरिट याच महिन्यात लागणार आहे चालकची, कारण की पेपर घ्यायचा त्याला फास्टमध्ये. सर मुंबई ग्राउंडची मेरिट किती लागेल? एस बी सी महिला. बरं, good morning sir. Shubham Rajput good morning मित्रा, गुड मॉर्निंग. पहा चला लाईक करा बरं, व्हिडिओ लाईक करा बरं पहिले. एकोणीस जण आलेले आहे, चार लाईक दिसू राहिले त्याले. सतीश पवार सर एकशे तेवीस एस सी रायगड होईल का? एकशे तेवीस किती जागा होते रे बा तिथं? एकशे तेवीसचं का कॅटेगरीत किती जागा त्याला सांग, टाक बरं रायगड कॅटेगरीत आणि जागा टाक किती होत्या सांग, मी सांगतो तुला एकशे तेवीसवर होते का तर. जागा टाक सतीश पवार, किती जागा होत्या तिथं. मी टॉपर असतो पण चिंटू गांधी मी टॉपर असतो पण मार्जिनमुळे भरती नाही दि दिली. नंतर मग ठीक अहो, या भरती शंभर टक्के टॉपर राहील. चला चांगला आहे, good luck Chintu. Dnyaneshwar Dongre sir Mumbai पोलीसचा N T D home guard home guard ground किती लागेल? N T D home guard परवा होमगार्डचा आता काय म्हणाला माहिती आहे का? आता मी त्या दिवशी लिस्ट पाहिली, आता मागच्या वर्षीचा मुंबई पोलीसचा कटऑफ मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये काल किंवा परवा दिवशी बोललो मी, ठीक आहे. तर तो तो व्हिडिओ पाहून घ्यायचा प्रत्येकानं, हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ पाहून घ्यायचा. तर त्याच्यात मी कटऑफ सांगितलं तुम्हाला मागच्या वर्षी किती लागला होता प्रत्येक कॅटेगरीचा. तर त्याच्यात होमगार्डबद्दल मी फक्त सांगितलं होतं असं चर्चेत की होमगार्डचा कटऑफ जो आहे तो बाकीच्या सर्वसाधारण कॅटेगरीनुसारच लागू राहिला. काही होमगार्डचं आरक्षण काही फरक पडत नाही जास्त, होमगार्डचं आरक्षण काहीच नाही, कारण की पोट्टे पेपरही मारू राहिले होमगार्डवाले आणि फिजिकलही मारू राहिले, फिजिकली मारू राहिले, पेपर मारू राहिले, टोटल खतरनाक करू राहिले. एकशे पंधरा एकशे सतरा अशी टोटल झाली आहे मागच्या वेळेस मुंबईले, एकशे पंधरा ते एकशे सतरा अशी टोटल लागली होमगार्डची. म्हणून असा विचार करू नका की होमगार्ड आहे तर मग थोडी कमी लिस्ट लागेल, काही नाही, दोन मार्क कमी पकडा, जास्त कमी येत नाही. माजी सैनिक थोडी येते एकशे पाच एकशे दहा लागाले, म्हणून कमी येणार नाही, ठीक आहे. काय म्हणते पोलीस पाल्य एस बी सी तेहतीस आहे, मुंबई होईल का? आरामात होते रे बा. पोलीस पाल्याची सगळ्यात जास्त कमी लिस्ट लागू राहिली. पोलीसवाल्याचे जे पोट्टे आहे हे पोट्टे फिजिकल मारून नाही राहिले पोलीसवाल्याचे पोरं. आता यायला असं वाटत असं ना आपला बाप आहे पोलीस, भेटून राहिलं दोन टाईम खाले, सर्व गोष्टी बरोबर आहे, असे पोट्टे कसे जाणीव नसते. जाणीव नसलं तर मग पोरं पोरं तेवढा करत नाही मन लावून, अशी खासियत असेल किंवा काही वेगळी कंडिशन काय माहीत, पण पोलीस पाल्याची लिस्ट मी पाहून राहिलो मागच्या वर्षी तर मुंबईची एवढी कमी आली होती. मुंबईची लिस्ट पोलीस पाल्याची शहाण्णव अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव अशा लिस्ट आल्या त्या पोलीस पाल्याच्या. ते पोलीस पाल्याच्या तेहतीसवर क्वालिफाय होऊन जातो तू आरामशीर, काही टेन्शन नको. ठीक आहे. काय म्हणते मिस्टर सांगा ना, एस सी फिमेल तेहतीस होईल का पेपरसाठी? कराटे फायटर्स. बरं, एस सी फिमेल तेहतीस होईल का पेपरसाठी? आरामात होते. तेहतीस मार्क कमी नाही आहे बा पोरीचे, भरपूर आहे, म्हणजे भरपूरही नाही झाले, पण तेहतीस चौतीसपर्यंत आरामात क्वालिफाय होऊन जाते. कमीत कमी तीस प्लस पाहिजे असते, तर तेहतीस मार्क ते बेकार नाही आहे, भरपूर चांगले मार्क्स आहे. ठीक आहे. हां सर, मुंबई पोलीस चालक अडतीस मार्क्स आहे, मी पोलीस पाल्यामधून आहे, बसेल का लेखीला? आरामात बसता, अभ्यास चालू कर, जबरदस्त अभ्यास कर. आपली नोट्स घेऊन घे, ते दीडशे रुपयाची नोट्स देऊन राहिलो प्रत्येकाले, ते नोट्स घेऊन घे, अवेलेबल आहे नोट्स सध्या पी डी एफ स्वरूपात नोट्स भेटते. आपला नंबर मी तुम्हाला दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ बनवले मी नोट्ससाठी. नोट्ससाठी शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हा जो नंबर आहे आपला, हा नंबर फोनपे आहे, व्हॉट्सअपही आहे, याच्यावर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा, दीडशे रुपयाचा नोट्स भेटून जाईल. थोडा वेळ बोलू मी त्याच्याबद्दल लिहून देतो, किंवा मग दुसरे व्हिडिओ पाहून घ्या आपल्या चॅनलवर जाऊन, तुम्हाला ते दिसतेच नोट्ससाठी स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहे मी. अड अडोतीस म्हणजे कमी झाले का ते? भरपूर झाले मार्क्स. सर जाणीव आहे पोलीस पाल्य, सोळाशे मीटर पाच एक्कावन्न टाईम पडले सर, एक मायक्रो सेकंडमुळे तीन मार्क गेले. सं संध्या जाधव. चला चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, जाणीव आहे, जाणीव ठेवायलाच पाहिजे. जिथपर्यंत जाणीव राहणार नाही तिथपर्यंत आयुष्यात माणूस काहीच करू शकत नाही, काय काहीच करू शकत नाही. जाणीव जिथपर्यंत नाही तिथपर्यंत काहीच नाही. नंतर काय म्हणते संकेत शिंदे, सर पुढची भरतीवर बोला हो. <laughs> अरे बाबा हे भरती होते बाबा, हे भरती होते, पुढच्या भरतीवर बोललो आपण, त्या दिवशी सांगितलं कन्फर्म आहे, जागा आहे, नऊ हजारच्या जागा वाढणार अजून तीन हजार जागा, बारा हजार जागा आहे म्हणते आता टोटल. संपूर्ण भरती घ्यायचं ठरवलेलं आहे. पोलीसवाल्याची कमीच नाही ठेवायची आहे महाराष्ट्रात, सगळं नियोजन आहे द्यायचं. ठीक आहे, म्हणून भरती कन्फर्म होणार आहे, भरतीचं टेन्शन घेऊ नका, भरती कन्फर्म आहे. तुम्ही फक्त तुमची प्रॅक्टिस, पेपर गोळा आउट ऑफ आहे काय ते पाहिजे. सध्या आपलंच काही नाही आणि भरतीची वाट पाहून राहिली पुढे पुढच्या. सर मला मुंबई चालक अँटेडिक होमगार्ड चाळीस आहे, तर ग्राउंडला क्वालिफाय होईल का? ज्ञानदेव डोंगरे, पाय ज्ञानदेव चाळीस मार्क झाले कमी चालकले, कारण की कसं आहे माहिती आहे काय, चालक होय ते पोट्टे गोळा आवटा फेकू राहिले किंवा कुतू कुतू अठरा तर फेकूनच देते. आणि तीस मार्काचं सोळाशे आहे चालकले, शंभर मीटर आहे नाही तिथं, रिअल गोष्ट सांगू तुला, शंभर मीटर तिथं आहे नाही. कुतू कुतू सत्तावीस नाही घेतले तर चोवीस येऊन अटकूनच राहिला पुट्टा. म्हणजे चोवीस आणि तिकडे अठरा बेचाळीस मारले किती पुट्टे भेटून जाते मुंबईले. चोवीस आणि अठरा बेचाळीस, म्हणजे बेचाळीसवर किती पुट्टे भेटून जाते, मग बेचाळीसवर कटऑफ लागू शकते. मग चाळीस मार्क कमी आहे असं मला वाटते बा, चाळीस मार्क कमी आहे म्हणून पाय तू आता त्या हिशोबानं थोडं कमी आहे ते, पण तरी हार मानू नको. दुसऱ्या इकडे फॉर्म भरला असेल कुठं अभ्यास प्रॅक्टिस चालू दे, नाही कुठं दुसऱ्या इकडे फॉर्म भरला नसेल तर येणारी भरती आहे बारा हजार पदाची, नऊ हजार म्हणत होते आता म्हणते तीन हजार जागा अजून वाढल्या म्हणते, संपूर्ण पदभरती शंभर टक्के करून घ्यायची आहे म्हणते सरकारले. म्हणून चाळीस मार्क्स कमी झाले पण काही सांगता नाही येत, चाळीसवर येऊन अटकला तर सांगता येत नसते. म्हणून अभ्यास आपली होप नाही सोडायची, अशी होप सोडायची नाही, अभ्यास करत राह, काही सांगता नाही येत. मी काही कटऑफ लावणार नाही तीसचा कटऑफ लावून मी चाळीस बेचाळीस लावून देईन, काही सांगता नाही येत, येऊ शकते चाळीसवर, म्हणून तू हार नाही मानायची माणसानं. ठीक आहे, लाईक करा रे बा, लाईक करा ना व्हिडिओला, आठच लाईक आहे फक्त. एवढी चांगली इन्फॉर्मेशन देऊन राहिलो, प्रत्येकासोबत बोलून राहिलो, प्रत्येकाचा प्रत्येकाला टाईम देऊन राहिलो. व्हिडिओ लाईक लाईक तर करा एक. Thank you sir Dnyandev Dongre, thank you so much, खूप खूप धन्यवाद भावा, खूप खूप धन्यवाद. नंतर काय मिस्टर कदम नयन सर, मला सव्वीस मार्क आहे पण स्टडी चांगला आहे, पण एस बी सी महिला बसेल का? सव्वीस मार्क्स आहे ना तर पंचवीस प्लस सर्व महिलांना क्वालिफाय करत आहे, परंतु हे जे सव्वीस मार्क्स सांगितले मिस्टर नयन कदम, तर महिला म्हटलं आहे ना, महिला आहे ना, तर पंचवीस प्लस सर्व महिलांना क्वालिफाय करत आहे, परंतु माझं म्हणणं आहे हे जे सव्वीस मार्क्स घेतले कुठं घेतले, कोणता जिल्हा होय हा, हे सांगितलं नाही तू, कोणत्या जिल्ह्यात, मुंबई होय का अदर प्रॉपर जिल्हा आहे? <coughs> प्रॉपर जिल्हा हे महत्त्वाचं आहे. मुंबई असेल, मुंबई जर असेल तर क्वालिफायचे चान्सेस आहे, प्रॉपर स्वतःचा जिल्हा असेल तर सव्वीसवर क्वालिफाय होत नाही मुली. आता तीस प्लस लिस्ट लागू राहिली. नंतर म्हणते सागर भरती नाही निघणार सर. बरं भावा सागर, भरती नाही निघणार ना, ठीक आहे मग तू झोपा काढ भाऊ, नाही निघणार आहे माहीत आहे रे बा, भाव भावाला माहीत आहे भरती नाही निघणार आहे म्हणते, ठीक आहे मग. मग काय करायचं, झोमॅटोवर काम करतो पर्यंत झोमॅटोवर काम करा मस्त, दोन तीन तीन चार हजार पाच सहा हजार महिना कमवा, आपलं टाइमपास करा मस्त. बरसाती मंडकसारखे जेव्हा भरती निघन आपली नवीन ॲड येईन तर लगेच मग क्लासमध्ये आज ग्राउंडवर धावू का बूट घेऊ का क्लास लावू का काय करू, मग बसते चोडत पोट्टे. म्हणून माया म्हणणं आहे पहिलेच भरती दरवर्षीच असते, मग आपण कायले जास्त दिमाग लावायचा, आपण आपलं काम करत राहायचं, आपलं कर्म महत्त्वाचं आहे.
सर रायगडची मेरिट किती लागेल सर कॉन्स्टेबलची? पाय रे बा, आता पाय कोणत्याच प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट सांगता नसते, पण तरी एक मी माझ्या अनुभव सांगून राहिलो तुले. प्रॉपर स्वतःच्या जिल्ह्यात जर फॉर्म भरला असेल तुम्ही, जेवढे पोट्टे ऐकून राहिले हा व्हिडिओ, तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात जर फॉर्म भरला असन प्रॉपर तर एकशे वीस एकशे पंचवीसच्या वरच टोटल करा. एकशे वीस एकशे पंचवीसच्या वरच टोटल करा, एकशे पंचवीसच्या वरच टोटल करा. A one two one twenty five तरी एकशे वीसवरही थोडे चान्सेस कमी आहे. एकशे पंचवीसच्या वरच टोटल करा, ते कॅटेगरी कोणती असो मग. कारण काय होऊन राहिलं म्हणता काय, प्रॉपर जिल्ह्यात लिस्ट जास्तच लागू राहिली. हां, मुंबईसाठी सांगतो मी तुम्हाला सर्वांनी, मुंबई एकशे वीस करा, लागून जा. मुंबई पोलीस भरतीवाले पोट्टे एकशे वीस टोटल करा, लागून जा, काहीच टेन्शन नाही आहे. एकशे वीस मुंबई पोलीस, वाह वर्दी आणली पठ्ठ्यानं, वा रे वा क्या बात आहे. एकशे वीस टोटल मुंबई पोलीस टाकून द्या शिवाली वर्दी एकशे वीस. सर पेपर पंच्याऐंशी कोण आहे कर, पेपर पंच्याऐंशीपर्यंत आहे. माझा फिमेल एस सी आहे, ग्राउंड तेहतीस होईल का फायनल सर? अँड अजून किती इम्प्रूव्ह करू? पंच्याऐंशी पेपर आहे ना, चांगला पेपर आहे. महिलामध्ये जर पंच्याऐंशी पेपर बसत असन तर खूप छान, खूप सुंदर पेपर आहे तो पंच्याऐंशी. काही कमी मार्क्स नाही झाले. तेहतीस प्लस पंच्याऐंशी चांगली टोटल झालेली आहे, चांगली आहे, होऊन जाते. काहीच इम्प्रूव्ह करायची गरज नाही, फक्त मेंटेन ठेव बाई. चौतीस मार्क एस टी मुंबई लेखीसाठी चान्स मिळेल का? प्लीज काय तर सांगा. बिग डॉग, बिग डॉग, मोठा कुत्रा. <laughs> आता त्याचा अर्थ तोच होतो रे बघा, बिग डॉग. पाय रे बा, चौतीस मार्काने S T category, S T कॅटेगरीची list कमी लागत असते आणि चौतीस मार्क तुमचे चान्सेस आहे लेखी, लेखीमध्ये. ठीक आहे, भरपूर चान्स आहे. अभ्यास कर ताकद न मस्त. आता बस पेपर फाडून टाक, पेपर फाडून टाक मस्तपैकी. नंतर नंतर काय म्हणते, पंच्याहत्तर पंच्याऐंशी सर सतीश पवार सर सांगा ना, सोळा जागा एकशे तेवीस टोटल एस सी पुरुष. हां अरे हा सतीश पवार तुला सांगणार होतो मी, सोळा जागा आहे ना, एकशे तेवीस टोटल आहे, एस सी कॅटेगरी आहे. बरं एस सी कॅटेगरी आहे, आहे चान्सेस, भरपूर जागा झाल्या ना त्या. आणि तिथं ओपनच्या जागा असन, ओपनच्या त्याच्यात ॲड होत असते, म्हणजे चान्सेस आहे भरपूर. ठीक आहे. नंतर मुंबई शिपाई अंदाजे कट ऑफ ओपन किती लागेल? मुंबई शिपाईचा अंदाजे कट ऑफ ओपन किती लागेल? ओपन एकशे एकवीस. <laughs> आता काही पोट्ट्याला वाटत असेल हा डायरेक्ट सांगून राहिला मनानं, आपल्या मनानं. अरे भावा तू सांग, मागच्या वर्षी एकशे एकवीस पेपर कोट कट ऑफ लागला होता मुंबईचा दोन हजार तेवीसचा, सॉरी एकवीसचा एकशे एकवीस लागला होता. यावर्षी त्याच्यापेक्षा कमी येईल, एकशे वीसवरच लागेल. आणि कॅटेगरीचा त्याच्यापेक्षा कमी येईल, एकशे अठरा, एकशे एकोणवीस, एकशे सतरावरच लागेल. कास्ट प्रकल्पग्रस्त काही आरक्षणवाले त्याच्यापेक्षा कमी येईल, एकशे पंधराच्या अंदर, एकशे चौदा, एकशे बारा, एकशे अकरा. आणि मुली मुलीचा त्याच्यापेक्षा कमी येईल, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार.
हा झाला मुंबईचा कट ऑफ शिपायाचा. ठीक आहे, जेवढ्या पुट्ट्याला उत्तर पाहिजे होते मुंबई शिपायाचे सगळ्याला भेटलं असेल शक्यतो. अजून विचारणार नाही पुट्ट्या त्याच्यानंतर. सर मला मुंबई चालकला एन टी डीमध्ये होमगार्ड चाळीस आहे, क्वालिफाय होऊन जाते. होमगार्ड आहे ना, पेपरसाठी पात्र होऊन जाते. पोलीस पाल्यामधून अट अडतीस मार्क्स चांगले आहे. बरं सर, माझं मुंबईला ग्राउंड होते पण प्रॉब्लेम झाला होते, परत चान्स भेटेल का? भेटते भेटते भेटते. विकास अंकुश भेटते रे बा, ग्राउंडवर पर परत जाऊ शकता तुम्ही, काही विषय नाही आहे. तुम्ही शेवटच्या दिवशी चालले जा तिथं, नाही तर कॉन्टॅक्ट करा, तिथं हेल्पलाईन नंबर असते, कॉन्टॅक्ट करा. सर येणाऱ्या भरती बॅट्समॅनच्या जागा निघतील का? जागा आहे, नऊ हजार पाच हजारच्या वरचं जागा असेल तर सगळ्यात जागा येते, मग नऊ बारा हजार जागा आहे जवळपास, तर सर्वच कॅटेगरीच्या एस म्हणजे चालकही राहीन, एस आर पी राहीन, बॅट्समॅनही राहीन. सर येणाऱ्या भरतीमध्ये बॅट्समॅनच्या जागा राहीन का? हो. नंतर ग्राउंडचा किती लागेल मुंबई ओपन? मुंबई ओपन ग्राउंडचा काय, मुंबईचा काय, पण चालक आहे, चालक म्हणून राहिला का शिपाई म्हणून राहिला हे महत्त्वाचं आहे ना. मुंबईचा किती लागेल पाय, मुंबईचा ओपनचा कट ऑफ लागू शकते चालकचा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस, चालकचा म्हणून मी ओपनचा. आणि शिपायाचा कट ऑफ लागू शकते मुंबईचा ओपनचा शिपायाचा जवळपास बेचाळीस ते एकोणचाळीस, एकोणचाळीस ते बेचाळीस हा एक अंदाज आहे माझा. आणि जर काही कमी जास्त झालं तर काही विशेष नाही मग, पण तुम्हाला एक अंदाज सांगू राहिलो मी, आपली एक चर्चा आहे, ठीक आहे. वनरक्षक भरतीचं सांगा सर. सागर वनरक्षक भरती आहे म्हणते रे बा, आहे म्हणते, चर्चा आली होती, एक परिपत्रक आलं होतं. कसं असते म्हणजे पहिले धुवा निघत असते आग लागायच्या पहिले, काय निघते थोडासा धुवा निघते, मग झपकन आग लागून जाते. म्हणून धुवा निघा धु दिसला ना तुम्हाला, मी अपडेट टाकली होती वनरक्षकची, आता तयारी चालू द्या, भरती निघणार आहे, ठीक आहे. नंतर जनरल रोठे, नमस्कार नमस्कार सर, माझी स्टडी नाईंटी प्लस आहे पण ग्राउंडला सव्वीस मार्क्स आहे, महिला एस बी सी सांगा. वा चांगला चांगला आहे. सव्वीस नऊ खतरनाक टोटून जाते ते, नऊ दोन अकरा, एकशे सौ दहाच्या वर चालली चालली ते, म्हणजे मस्त टोटल बनते ते, काही विषय नाही. फक्त सव्वीस मार्क राहिली गोष्ट, सव्वीस मार्क क्वालिफाय होऊन जाते पोरगी, कोणतीही पोरगी पंचवीस प्लस क्वालिफाय होऊन राहिली. फक्त प्रॉपर जिल्ह्यात जर स्वतः फॉर्म भरसान प्रॉपर जिल्ह्यात तर पोरीचा कट ऑफ मग थोडा जास्त लागू लागला, तीस बत्तीसवर थोडा कट ऑफ चालला, तर आहे चान्सेस सव्वीसवर, ठीक आहे. फक्त पेपरवर पूर्ण कव्हर करावं लागते आता. विकास अंकुश सर तुम्ही बरोबर माहिती सांगता, you are get great. धन्यवाद भावा, धन्यवाद धन्यवाद. खूप छान वाटते असं कोण म्हटलं तर खूप सुंदर वाटते. वनरक्षक भरती, thank you so much sir, big dog, thank you. Next भरती कधी होईल? आताच बोललो रे बा, थोडासा व्हिडिओ मागं घे, नेक्स्ट भरतीबद्दल बोललो मी आता, पाहून घेतो, मागं घे थोडा व्हिडिओ.
नंतर सर कोर्टाचा इंटरव्ह्यू दिला दिलाय झाला तर कसं आहे जॉब, सॅलरी वगैरे कसं आहे सांगा ना प्लीज. ज्ञानेश्वर डोंगरे. खूप छान नोकरी आहे रे बा, म्हणजे पोलीसपेक्षा चांगली नोकरी आहे कोर्टातली. फक्त एवढा आहे की मुंबईला नोकरी करावं लागेल, एवढाच प्रॉब्लेम आहे. नाही तर मग मुं पोलीस शिपायापेक्षा पण चांगली नोकरी आहे कोर्टातली. कारण की काहीच टेन्शन नाही राहत. सकाळी नऊ दहा वाजता गेला तू, संध्याकाळी पाच वाजताच कोर्ट बंद होते, घरी येऊन जाते माणूस, प्रेशर नाही, काही नाही, काही नाही. गव्हर्नमेंटच्या पुऱ्या सुट्ट्या तर इकडे भेटते म्हणा, इकडे पुऱ्या सुट्ट्या लागू आहे. पण इकडे पोलीसमध्ये कसं आहे, प्रत्येक ड्युटी द्यायला लागते, गणपती दुर्गादेवी सर्व. पण इथं कसं आहे, प्रत्येक सुट्टी घरी माणूस, प्रत्येक सुट्टी शनिवार हाफ डे, रविवार सुट्टी, नॉर्मल खतरनाक ड्युटी आहे कोर्टाची. आणि पेमेंट वगैरे पोलीस भरतीच्या पोलीस पोलीस जेवढं आहे तेवढंच पेमेंट आहे तिकडे, मग काही फरक नाही पडत. Thank you sir, thank you thank you. Mumbai E W S cut off किती लागेल? हबीब शेख भावा, Mumbai E W S cut off आपण बनवलेला आहे ना, प्रत्येक कट कट ऑफ मी कालच तर व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ पाहून घेऊन तू बनवला कट ऑफबद्दल. रोठे भावा काय म्हणणं आहे रोठेचं, तू डायरेक्ट सांग काय म्हणणं आहे. मुंबई मुंबई रोठे, धन्यवाद धन्यवाद रोठे. जनार्दन रोटे, जनार्दन रोटे, जनार्दन रोटे, बरं ध्यान करतो मी ते जनार्दन रोटे. अजून काही कमेंट वगैरे कोणाच्या राहिले का वाचायच्या? सर तुम्ही बरोबर माहिती सांगतात, मी पाहतो, वर तर चाललो मी, पाहतो कोणाच्या कमेंट राहिल्या का. ठीक आहे, वाचतो मी. सर मुंबईला ग्राउंड होते पण प्रॉब्लेम, हा जाऊ शकतो ग्राउंड, वाचली मी कमेंट आहे. कधी जाऊ शकता तुम्ही, भरती नाही सोडायची. सर तुमच्या तुमच्या सांगण्याने खूप मोटिवेट झालो आहे, नक्कीच चांगला स्कोर घेऊन फायनल लिस्टमध्ये नाव आणेल. Thank you so much sir. Karate fighters, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे तुमची. ई डब्ल्यू एस किती लागेल सर मुंबई? व्हिडिओ बनवलेला आहे रे बा, व्हिडिओ बनवलेला आहे. ई डब्ल्यू एस कोणत्या प्रत्येक कॅटेगरीवर कॅटेगरीवर बोललो मी, कालच व्हिडिओ टाकला बा. आपल्या चॅनलवर जा, चॅनलवर जा, डायरेक्ट दिसते व्हिडिओ लाईव्हमध्ये पा, लाईव्हमध्ये लाईव्हमध्ये बनवलेला आहे मी व्हिडिओ. चॅनलवर जा, लाईव्हमध्ये जा, जा अशा साध्या व्हिडिओत नाही दिसन, लाईव्हमध्ये असाल तर लाईव्हची व्हिडिओ वेगळे असते. चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही, चॅनल सबस्क्राईब करून ठेवत नाही पोट्टे, पोट्ट्याला समजत नाही व्हिडिओ कधी येऊन राहिले, काय बनवून राहिले, कायच्या व्हिडिओ बनवून राहिला बा, काय अपडेट आहे, सर्व अपडेट देतो आपण, रोजच देतो. पार बा पोराच्या कमेंटा भरपूर वाचलेल्या आहे इथं. असंच काही कमेंट टाका जे क्वालिटी आपल्या मुद्द्यावर येऊ. आवाज ऐकून येत, आवाज ऐकून येत. चला पहा, आवाज ऐकू येत नव्हता, आता आवाज येत आहे का पहा बरं? आवाज येत आहे का पहा क्लिअर सर्वांना? मी मी बोलत होतो की आपण हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स काढलेली आहे. हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स फक्त दीडशे रुपयामध्ये प्रत्येकाला ती नोट्स अवेलेबल करून देऊन राहिलो आपण. जर नोट्स पाहिजे असेल तर तुम्ही या शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव या नंबरवर तुम्ही कॉल करून, कॉल सॉरी कॉल नाही करायचा, फोनपे करून दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट फक्त सेंड करा. हाच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि हाच फोनपेसुद्धा आहे. व्हॉट्सअपही हाच नंबर आहे आणि फोनपेसुद्धा हाच आहे. याच्यावर तुम्ही ज्या नंबरवरून तुम्ही स्क्रीनशॉट पाठवसाल त्याच नंबरवर मी हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स तुम्हाला सेंड करेल. ठीक आहे. ह्या हजार प्रश्नांची पी डी एफ नोट याच्यासाठी, कारण की यावर्षी मुंबईला जास्त जी के विचारू शकते बा. पेपर कसा आहे मुंबईचा यावर्षी पहा. सर नवीन माहिती निघेल, नवीन भरती निघेल का? भावी वर्दीवाला आता आला तू आणि आता म्हणून राहिला नवीन भर भरती निघन काय? मगांपासचा व्हिडिओ चालू आहे आपला, तू मागच आहे. नवीन भरतीबद्दलच बोललो भावा, आतापर्यंत नवीन भरतीबद्दलच बोललो आपण. सर संभाजीनगर कारागृहाचं कट ऑफ किती लागेल? संभाजीनगरले कॉम्पिटिशन आहे, लय पोट्ट्यानं फॉर्म भरले तिथं, लीड थोडीशी जास्त जाऊ शकते तिची यावेळेस. जय हिंद सर, जय हिंद. आता येत आहे आवाज, बरं ठीक आहे. बरं पारे बा, Thank you sir, अगदी मनापासून म माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. ज्ञानेश्वर डोंगरे. ठीक आहे, चला पहा, ठीक आहे, समजलं सर्वांना. या व्हिडिओमध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट दिलेल्या आहे आणि त्या कमेंट देता देता बाकीच्या इतरही मुलांचं समाधान झालं असं असं मला वाटते. अजूनही कमेंट येतच आहे पोराच्या, सर मुंबई पेपर कधी होईल? पुढच्या महिन्यात मुंबई पेपर होण्याची दाट शक्यता आहे, सप्टेंबर महिन्यात. नाही तर ह्या ऑगस्टच्या शेवटी तर आता चान्सेस नाही आहे, कारण की पंधरा दिवसात पोलीस भरतीचं पूर्ण काय होईल, हे ग्राउंड होऊ शकते मुंबई पोलीस ह्या पंधरा ते वीस दिवसात, म्हणजे हा महिना पूर्ण ग्राउंडमध्ये जाईल. पुढच्या महिन्यात दाट शक्यता आहे मुंबई पोलीस भरतीचा पेपर होण्याची. ठीक आहे, पुढच्या महिन्यात दाट शक्यता आहे मुंबई पोलीस भरती पेपर होण्याची. ठीक आहे, नोट्ससाठी संपर्क न करता डायरेक्ट स्क्रीनशॉट पाठवा दीडशे रुपयाचा, प्रामाणिकपणे तुम्हाला लगेच काही पाच मिनटं दोन मिनटं वेळ होऊ शकते कम नोट्स द्यायले, परंतु तुम्ही स्क्रीनशॉट टाकून ठेवा, स्क्रीनशॉट दीडशे रुपये टाकून ठेवा, लगेच तुम्हाला काय होईल त्याच्यावर नोट्स हे पी डी एफ स्वरूपातली हजार प्रश्नांची most I M P notes तुम्हाला सेंड केली जाईल. मोठे मोठे पुस्तकं वाचू नका सध्या. ठीक आहे, सी पी मुंबई ग्राउंड कधी? सी पी मुंबई ग्राउंड चालू झालं ना भावा, झोपलेला आहे का तू? सी पी मुंबईचं ग्राउंड I card हॉय आले ना कधी, म्हणजे I card आलेले आहे. आता काही पोराले वेळा नाही, कारण की ज्याने उशिरा फॉर्म भरला, काही पोराले I card आले. सांग ना सर, एकोणतीस Mumbai female N T P होईल का? प्र प्रीती, एकोणतीस मुंबई फिमेल कॉन्स्टेबल आहे चान्सेस, भरपूर चान्सेस एकोणतीस. प्रीती प्रीती मॅडम खूप चान्सेस आहे, टेन्शन नको, अभ्यास करा. ठीक आहे, नंतर कधी लागेल सर कारागृह कटऑफ? लागन लागन ना, कधी लागेल याचा विचार काय करता, झाला ना कटऑफ, कधी लागेल याचा विचार नका करू, लागणारच आहे, हे भरती घेणारच आहे, याच वर्षी होणार सगळं, काय टेन्शन घेऊ नका. सर मुंबई पेपर कधी होईल? आता सांगितलं मॅडम, श्याम काय नाव आहे तांबडे, सांगितलं ना पुढच्या महिन्यात चान्स आहे मुंबईचे पेपरचे. सर मुंबईला मैदानी बसलं नाही म्हणते चांगलं, भावी वर्धाला, भावी वर्धाला ठीक आहे, काही विषय नाही आहे, नाही बसलं ना येणारी बारा हजार पदाच्या भरतीत चांगली प्रॅक्टिस कर भावा. नऊ ते बारा हजार पदाची भरती आहे आणि चांगली ताकदनं प्रॅक्टिस कर. अशी प्रॅक्टिस करायची माणसानं तुटून पडलो तरी चाला ना, अशी प्रॅक्टिस पाहिजे. जेव्हा पुरा माणूस स्वतःला तोडते तेव्हाच त्याला एक नोकरी भेटते, लक्षात ठेवा. खतरनाक. प्रतीक्षा जगताप सर एकतीस ओपनचा कट ऑफ लागन का? एकतीस एकतीस मार्क्स आहे, आहे आहे भरपूर चान्स आहे. महिला एकतीसमध्ये ओपनमध्ये पात्र व्हायचे चान्सेस भरपूर आहे. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू. फक्त तेराच लाईक आलेले आहे, जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घंटी दाबून ठेवा. घंटी याच्यासाठी दाबा म्हणून राहिलो, जेव्हा व्हिडिओ टाकन किंवा लाईव्ह येईन तेव्हा तुम्हाला समजलं पाहिजे हा विद्यार्थी, मी एक विद्यार्थीच आहे, हा लाईव्ह आलेला आहे आणि आपल्याला काही ना काही थोडी अपडेट देत आहे. म्हणजे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे मी काय बोलून राहिलो, कधी काय, प्रत्येक अपडेट रोज देत असतो आपण. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर डिसेंबरमध्ये भरती निघेल का म्हणते नवीन? नाही, ह्या डिसेंबरमध्ये भरती चान्सेस नाही आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर एवढ्या लवकर प्रोसिजर तर खतम होणार नाही. फेब्रुवारी मार्चमध्ये जाऊ शकते. तुमच्याजवळ चार सहा महिने भेटते, तुम्हाला सहा महिने भेटू शकते. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथं थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला.